लावा.
झाडे जगवा.
झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे लावा.
झाडे जगवा.
अरे बघा, शेजारी बंगला आहे, त्याचं जुनं घर आहे, त्या जुन्या घरामधनं आलेलं आहे मोठं झाड, पण त्यांनी पाडलेलं नाहीये. भौतिक सुखाचा हव्यास करत त्या झाडाला नाकारलेलं नाहीये. इथं बरेच पाहुणे येतात, बरेच पाहुणे राहतात, आजही पाहुणे त्यांच्याकडे येणार आहे, उद्याही पाहुणे येणार आहे. पण माझ्या नाशिक महानगरात आहे ना, कुंभमेळ्याच्या निमित्ताने पाहुणे येणार आहे म्हणून या झाडाला कापून टाकलेलं आहे. सतराशे अठराशे झाडं कापायचा कुंभमेळा मंत्र्यांचा मानस आहे. त्यांना साधूंना जर तिथे ठेवायचं असेल तर झाडच कापावे लागतील एवढंच त्यांच्या डोक्यात आहे. त्यांनी हा कुविचार त्यांच्या डोक्यातनं काढावा आणि ह्या सद्बुद्धी सुचलेल्या या बंगल्या मालकाला, या शेतकऱ्याला सलाम करत बघा कसं स्ट्रक्चर येते, बघा स्ट्रक्चर कसं येते, याला ऍडजस्टमेंट म्हणतात. आणि भौतिक सुखाचा हव्यास न करता जी परंपरा आहे, जो निसर्ग आहे, ते सगळं सांभाळायचा प्रयत्न केलाय त्या माणसानं. आणि हे म्हणजे आमची निर्भय महाराष्ट्र पार्टी आहे. तीच निर्भय महाराष्ट्र पार्टी निक्षून सांगते कुंभमेळा मंत्री गिरीश महाजनांना, नका कापू ती अठराशे झाडं, साधू संतांना राहू द्या त्या सगळ्या झाडांच्या सानिध्यात. त्यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे, पण काही साधूंचं म्हणणं आहे झाडं कापा तर they are commercial, ते ओरिजिनल साधू नाही असं माझं मत आहे. त्यांनी जो पर्यावरणाचं जोपासना करेल तोच खरा साधू. आणि माझी विनंती आहे नाशिकरांना, जे जे झाड कापण्याच्या बाजूचे आहेत, मग ते कुठलेही झाड असो, अशा लोकांना राजकारणात कधीच उभं करू नका, उभं राहिल्यांना पाडा. वंदे मातरम.
झाडांना.